नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी शॉर्टकटमध्ये फोडणी भात तळून खाल्ला. तर बघा मी कसा भात तळून खातो ते. तर थोडंसं व्हिडीओ वर गेलेला आहे, थोडं म्हणजे लांब लांब गेलेला आहे मोबाईलमध्ये, तर ते जरा चुकीचं आलं आहे, तर म्हणून जरा क्षमा मागतो मी. तर थोडंसं फक्त 1 मिनटं थोडंसं गडबड आहे जरा, त्याच्यानंतर परत सरळ होईल मोबाईल तो. तर बघा कसा भात कसा हे करतोय ते, म्हणजे पहिला सुट्टा करतो भात जरा. आणि ते बघा आता एक टोप घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, तेल टाकून थोडा कांदा त्यात टाकला आहे. म्हणजे तसा शॉर्टकटमध्ये बनवला आहे, जास्त काय टाकले नाही, म्हणजे टमाटर बटाटे असं काही टाकले नाही. थोडासा भात उरला होता कालचा, फ्रीजमध्ये ठेवला होता, तर तो बोललो आपल्या मित्रांना कसा मी बनवतो ते बनवून दाखवतो बोललो. मग बघा कसं बनवतो ते. तेव्हा असं बनवायचं, थोडा कांदा लाल लाल होऊन द्यायचा. लाल कांदा झाला ना म्हणजे खायला बरं वाटतं. आणि लाल मसाला टाकला, तेल पण आहे त्याच्यामध्ये पात्र्यामध्ये टोपामध्ये. तेव्हा आता मीठ झालं बरोबर. हे बघा कांदा थोडासा लाल लाल होईल आता, त्याच्यात थोडंसं हे टाकतो लाल मसाला. हां, टाकला ह्याच्यावर लाल मसाला असं आहे. हां, आता त्याच्यामध्ये थोडा जो भात मी सुट्टा केला आहे ना हाताने, तो भात त्यात टाकला होता. <clears throat> हे बघा कसं बनवलं मी, असं मी जेवण बनवतो घरी. कधी कधी चपात्या पण बनवतो, पण ते बरोबर गोल होत नाही ना, त्याच्यामुळं ते स्टीलचं प्लेट असतं ते त्याच्यावर टाकून ना गोल बनवतो. असं बनायचं बघा. हां, आता बघा तो भात त्याच्यावर टाकला बघा कसा वरतून. शाबाश. ते मीठ पण टाकलं थोडं त्याच्यामध्ये, म्हणजे थोडी टेस्ट आली पाहिजे ना. फोडणीवाला भात म्हणजे काल भात ठेवला होता फ्रीजमध्ये व्हाईट रंगाचा, तो तळून खाल्ला. हे बघा असं.
असं जेवण बनवायचं. कधी मित्रांनो तुमच्या घरचे आई वडील जर बाहेर कुठे गेले तर असं म्हणजे ते बनवून खाऊ शकता तुम्ही, जर तुमची इच्छा असेल तर, आहे का नाही? असं आहे. मी खातोच कधी कधी बनवून. कशाला घरच्याला त्रास द्यायचा, आपण कधी कधी बनवून खातो. असं आहे ते. कधी कधी माझे कपडे मी धुत असतो. असं आहे ते. हे बघा कसं झालं बघा भात. आता थोडं लाल झाला ना, पहिला पांढरा होता आता लाल झाला. बहुत बढिया गेलाय. त्यावर कसा भात बनवलाय. तो बरोबर हे झाला पाहिजे ना, बरोबर मिक्स झाला पाहिजे मसाल्यामध्ये, त्याच्यामुळे ते थोडं चमच्याने हलवत बसावं लागतं असं आहे. आता थोडं मीठ टाक त्याच्यामध्ये. हां, आता खायला माझे. बघा कसा भात हे होतोय. सगळं मिक्स झालं पाहिजे, मसाला, तेल, कांदा हे सगळं मिक्स झालं ना मग खायला मजा येते. तेव्हा असं बनवायचं भात. त्याच पातेल्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिला होता भात, थोडा थंड पण होता. मग त्याच्यानंतर मग तो हाताने थोडासा बारीक बारीक केला, असं आहे, सुट्टा केला तो. आता बघा, आता प्लेटमध्ये घेतो त्याला. ह्याला म्हणतात शॉर्टकट तळलेला भात. तर बघा आता चकल्या पण घेतल्या, 2 चकल्या भरपूर घरामध्ये घरचे बनले ते त्या 4 चकल्या घेतल्या आणि भात. आता बघा किती मजा येते. हां, मस्त टेस्ट आहे. त्याच्यामध्ये सर्व काही बरोबर आहे. मीठ टाकलं ते पण बरोबर आहे. आणि हळद नाही टाकले. तेल वगैरे पण बरोबर आहे. मसाला पण बरोबर आहे. सर्व व्यवस्थित करून भात बनवले तो. हां, थोडी चकली पण खातो. ओके. हां, बघा कसा खातो ते. चकल्या कर्रम कुर्रम कर्रम कुर्रम लागतं. असं आहे ते. पाठीमागं बोर्ड दिसतो बघा.
असा खायचा. छान झाला म्हणून. हे बघा, ही रांगोळी बघा किती छान मस्त बनवली. आज एका बिल्डिंगमध्ये गेलो होतो पलावामध्ये, त्या बिल्डिंगमधले अशी रांगोळी काढली ना, तर मी गोल राऊंडमधून त्याचे व्हिडीओ बनवले. बघा किती छान दिसते. बघा किती मस्त रांगोळी बनवलेली आहे. पिवळा, लाल, भगवा रंग, हिरवा रंग सगळे मिक्स करून, व्हाईट रंग सगळे मिक्स करून बनवलेले आहे. त्याच्यामध्ये गोल जे आहे ना ते पंती लावले जातात, पण ते दुपार असल्यामुळं पंती लावली नाही. ओके. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमची एकूणची मित्रमंडळी असेल त्यांना पण दाखवा. तर हा व्हिडिओ मी इथंच बंद करतो. नमस्कार, धन्यवाद.